नमस्कार, योगिताज किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा विशेष आमरस थाली बनवणार आहोत. महाराष्ट्रीयन पदार्थांनी परिपूर्ण अशी गुढीपाडवा विशेष थाली बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण डाळ भाताचा कुकर लावूया. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही तुरीची डाळसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथं मी एक वाटी इंद्रायणी राईस घेतलेला आहे. रोजच्या वापरातला तांदूळ तुम्ही घेऊ शकता. उन्हाळा असल्यामुळे इथं मी मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे. मुगाची डाळ ही पचायला हलकी असते. त्यानंतर डाळ आणि तांदूळ 2 ते 3 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्यासाठी 2.5 वाटी पाणी घालणार आहे. त्यानंतर डाळीमध्ये 2 वाट्या पाणी, चवीनुसार मीठ घालायचं आहे. डाळीमध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं जिरं घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. भात मौसूद आणि चविष्ट होण्यासाठी 1 चमचा तूप घालायचा आहे. त्यानंतर कुकरमध्ये थोडंसं पाणी, जाळी ठेवायची आहे. डाळ तांदूळचे डबे सेट करायचे आहे, झाकण ठेवायचं आहे. इथं मी बटाट्याची भाजी आणि बटाटे वडा करणार आहे, तर बटाटेसुद्धा आपल्याला याच कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे. मीडियम फ्लेमवर 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. इथं आपले बटाटे शिजलेले आहेत. भातसुद्धा व्यवस्थित शिजून तयार झालेला आहे. त्यानंतर डाळीमध्ये 1 ग्लास पाणी घालणार आहे आणि रवीने आपल्याला डाळ पातळ करून घ्यायची आहे. ही डाळ आणखी चविष्ट होण्यासाठी पातेल्यामध्ये 1 चमचा तूप, थोडंसं जिरं आणि हिंगाची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर पातळ केलेली डाळ यामध्ये घालायची आहे. तुम्हाला जसं वरण हवं आहे, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार पाणी घालायचं आहे आणि मस्त डाळ उकळवून घ्यायची आहे. इथं आपलं मुगाच्या डाळीचं वरण तयार झालेलं आहे. त्यानंतर छोल्यांची चमचमीत रस्सा भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी इथं मी 1 कप छोले 5 ते 6 तासापूर्वी भिजत ठेवले होते. वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी 1 टोमॅटो कट करून घेतलेला आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घ्यायचा आहे, अर्धा इंच अद्रक, त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि 2 चमचे मी इथं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. घेतलेलं सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सिंपल वाटण तयार करणार आहोत. थोडंसं तेल घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि जोपर्यंत गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. सर्वात शेवटी किसलेलं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जितकं व्यवस्थित तुम्ही कांदा आणि खोबरं भाजून घेणार तितकीच चविष्ट ही भाजी बनवून तयार होते आणि मसाला परतताना आपल्याला जास्त वेळ लागत नाही. कलर बघू शकता, इथपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड करायचं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे. कुकरमध्ये भाजी बनवणार आहोत. त्यासाठी 3 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत खडे मसाले घेतलेले आहेत. 2 तेजपान, 1 चक्रफूल, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 1 हिरवी वेलची, 3 काळी मिरी आणि 2 लवंग तेलामध्ये घालूया. त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे आहे. गॅसची फ्लेम लो करूया. 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर तयार केलेलं वाटण आपल्याला तेलामध्ये घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर 7 ते 8 मिनिट मसाला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. स्वयंपाक बनवताना सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा आपण पावडर मसाले तेलामध्ये घालतो तेव्हा गॅसची फ्लेम ही लो ठेवायची. जर पावडर मसाले जळाले तर भाजीची चव बिघडते. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि तेच पाणी आपल्याला मसाल्यामध्ये घालायचं आहे. इथं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण भिजवलेले छोले यामध्ये घालणार आहोत. बारीक चिरलेला कोथिंबीर, पाव चमचा भाजलेली जिरा पावडर आणि पाव चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. जिरा पावडर आणि चाट मसाला टोटली ऑप्शनल आहे. त्यानंतर 1 चमचा मी इथं छोले मसाला घातलेला आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिट मसाल्यांसोबत आपल्याला छोले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. त्यानंतर 1 ग्लास मी इथं गरम पाणी घालणार आहे. शक्यतो गरम पाण्याचाच वापर करावा. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण लावून मीडियम फ्लेमवर 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. कोणताही सण असो, गृहिणीला घरातील बरीचशी कामं असतात, साफसफाई, देवपूजा आणि सणाचा स्वयंपाक म्हटल्यावर आपण भरपूर पदार्थ बनवतो, मग खूप धावपळ होते. तर इथं मी झटपट अशी कुकरमध्ये चमचमीत अशी छोले रस्सा भाजी बनवलेली आहे, नक्की ट्राय करा. इथे आपली रस्सा भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर काकडीची कोशिंबीर करायची आहे. त्यासाठी इथे मी एक काकडी घेतलेली आहे, साल काढून व्यवस्थित किसून घ्यायची आहे. त्यानंतर एका बोलमध्ये 3 मोठे चमचे दही घेणार आहे. इथं मी घरगुती दही घेतलेलं आहे, तुम्ही रेडीमेड दह्याचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर 1 चमचा पिठी साखर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर आणि 2 चमचे आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. व्यवस्थित सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर किसलेली काकडी यामध्ये घालूया. काकडीसुद्धा आपल्याला मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने काकडीची कोशिंबीर बनवली ती अतिशय क्रीमी आणि टेस्टी बनून तयार होते. डाळिंबाचे दाणे घालायचे आहेत, टोटली ऑप्शनल आहेत, असतील तर आवर्जून घाला. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथं आपली मस्त खमंग अशी काकडीची कोशिंबीर तयार आहे. फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवून देऊया. त्यानंतर बटाट्याची भाजी करूया. पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल, तेल कडकडीत गरम झालं की जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर 3 ते 4 लसूण पाकळ्या बारीक कट करून घालायच्या आहे. 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. 2 हिरवी मिरची कट करून घालायची आहे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घालायचा आहे. 3 ते 4 मिनिट कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत छान गुलाबी कलर येत नाही तोपर्यंत. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 3 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. साल काढून घ्यायचे आहे आणि कट करून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिट बटाटे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला भरपूर कोथिंबीर घालायचा आहे. ही बटाट्याची भाजी पुरीबरोबर आणि वरण भाताबरोबर अतिशय टेस्टी लागते. बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. हवं असल्यास तुम्ही यामध्ये गरम मसालासुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर बटाटे वडे तयार करण्यासाठी इथं मी एक हिरवी मिरची, 3 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, कोथिंबीर सर्व साहित्याची मिक्सरमध्ये आपल्याला जाडसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे आपण बटाटे वड्यांचा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल, तेल कडकडीत गरम झालं की जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. त्यानंतर तयार केलेली पेस्ट आपल्याला तेलामध्ये घालायची आहे. 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून झाल्यानंतर थोडीशी हळद, धने पावडर, लाल मिरची पावडर, त्यानंतर थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करत परतून घ्यायचं आहे. 3 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे साल काढून हाताने मॅश करून घालायचे आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करत आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे. मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडासा चाट मसाला घालू शकता. त्यानंतर मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मसाला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण बटाटे वड्यांचं कोटिंग तयार करण्यासाठी इथं मी एका बोलमध्ये 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जर तुम्ही एकदम यामध्ये पाणी घातलं तर गुठळ्या होतात आणि नंतर त्या मोडायला खूप कठीण जातं. त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी घालत व्यवस्थित बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अगदी याच कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. बॅटर आपण साईडला ठेवून देऊया. त्यानंतर पुरी बनवण्यासाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, त्यानंतर 1 चमचा तेल, थोडीशी साखर आणि 2 चमचे बारीक रवा घालायचा आहे. थोडं थोडं पाणी घालत पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. इथं आपण साखर घातली त्यामुळे चव आणि रंग छान येतो आणि रवा घातल्यामुळे पुरी बराच वेळ फुगलेली राहते. पीठ आपल्याला कमीत कमी 15 ते 20 मिनिट मुरवत ठेवायचं आहे. आंब्याचा सीझन आहे तर आमरस झालाच पाहिजे आणि गुढीपाडव्यापेक्षा चांगला मुहूर्त आमरसासाठी असूच शकत नाही. तर इथं मी 1 किलो हापूस आंबा घेतलेला आहे. मार्केटमध्ये आंबे यायला सुरुवात झालेली आहे, तर सीझनचा हा पहिला आंबा आहे आणि पहिल्या आंब्याचा पहिला आमरस. इथे मी 2 आंब्यांचा रस करणार आहे. तर आंबे 2 ते 3 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर कॉटनच्या कपड्याने आपण कोरडे करून घेणार आहोत. खरं सांगायचं झालं तर आंब्याचा सीझन जेव्हा सुरू होतो तेव्हा गृहिणींचं 50% टेन्शन कमी झालेलं असतं. बऱ्यापैकी ठरलेला बेत असतो आमरस, एखादी सुकी भाजी, चपाती किंवा पुरी, बरोबर ना? मी तरी असंच करते. तुम्ही उन्हाळ्यामध्ये कोणकोणते पदार्थ बनवतात प्लीज कमेंट करून नक्की कळवा. तर साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्याचा गर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये कट करून घालायचा आहे. 2 टेबलस्पून साखर, 1 कप आपल्याला गरम करून थंड केलेलं दूध यामध्ये घालायचं आहे. झाकण लावून मिक्सरमध्ये आपल्याला आमरस तयार करायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त घट्ट असा आपला आमरस तयार झालेला आहे. थंड होण्याकरता आमरस आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया.
सर्वात शेवटी आपण तळण करायचं आहे. इथं मी कुरडई तळून घेणार आहे. तुमच्याकडे पापड असेल तर तुम्ही पापडसुद्धा तळून घेऊ शकता. कुरडई व्यवस्थित तळून झालेली आहे. त्यानंतर बटाटे वड्यांसाठी जे आपण बॅटर तयार केलं होतं त्यामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे. सोडा घालणं टोटली ऑप्शनल आहे. त्यानंतर एकाच डायरेक्शनने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. थोडंसं बॅटर मला घट्ट वाटत होतं म्हणून मी 1 ते 2 चमचे पाणी घातलेलं आहे. त्यानंतर तयार केलेल्या मसाल्याचे छोटे छोटे बॉल्स आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. बॅटरमध्ये डीप करून घ्यायचे आहे आणि मस्त तळून घ्यायचे आहे. हव्या त्या आकारामध्ये बटाटे वडे तुम्ही तयार करू शकता. इथे मी चमच्याच्या मदतीने बटाटे वडे तेलामध्ये सोडले. तेल हे अंगावर उडत नाही आणि छान बटाटे वड्यांना आकार येतो. त्यानंतर आपल्याला बटाटे वडे तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता. एकदा तुम्ही या पद्धतीने बटाटे वडे नक्की ट्राय करा. चवीला अप्रतिम होतात. मस्त कुरकुरीत चविष्ट असे बटाटे वडे तळून तयार आहे. बाकीचे बटाटे वडे मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. त्यानंतर झटपट आणि झणझणीत अशी हिरव्या मिरचीची भजी तयार करणार आहोत. त्यासाठी इथं मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून त्यानंतर मधोमध कट करून मीठ लावून घेतलेलं आहे. त्याच बॅटरमध्ये आपल्याला डीप करायचं आहे आणि तेलामध्ये सोडायचे आहे. अगदी आयत्या वेळेला आपण ही भजी तयार करू शकतो. चवीला झणझणीत आणि चविष्ट अशी ही भजी तयार होतात. छान तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथं आपली मिरचीची भजी तयार झालेली आहे. बनवायला सोपी आहे आणि चवीला चविष्ट अशी मिरचीची भजी तयार आहे. त्यानंतर पीठ आपलं व्यवस्थित मुरलेलं आहे. 1 ते 2 मिनिट व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. छोटे छोटे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. सर्वात शेवटी गरमागरम पुरी तयार करून घेऊया. पीठ छान मुरलेलं आहे. छोट्या आकाराचा गोळा करायचा आहे आणि मस्त गोलाकार अशी पुरी लाटून घ्यायची आहे. ज्या आकारामध्ये तुम्हाला पुरी आवडत असेल, छोटी मोठी, त्या आकाराची लाटून घ्या. पुरी लाटताना गोल नाही झाली तरी चालेल. वाटीच्या मदतीने किंवा एखाद्या छोट्या प्लेटच्या मदतीने तुम्ही आकार देऊ शकता. इथे मी 2 पुऱ्या लाटून घेतल्या. सर्विंग पुरत्याच मला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. जेव्हा आम्ही जेवण करायला बसू तेव्हा मी गरमागरम पुरी तळून घेणार आहे. शक्य तितका गोलाकार द्यायचा मी प्रयत्न केलेला आहे. पुरी तयार आहे. आता आपण तळून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. अलगद पुरी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला पुरी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पुरी मस्त टम्म फुगलेली आहे. पुरीचं पीठ मळताना आपण थोडीशी साखर घातली होती. साखर घातल्यामुळे पुरीला चव आणि रंग छान येतो. रवा घातलेला होता, रव्यामुळे पुरी बराच वेळ फुगलेली राहते. तुम्ही बघू शकता किती सुंदर पुऱ्या तयार झालेल्या आहे. अशा पद्धतीने तुम्ही पुरी तयार केली, तुम्ही सुद्धा परफेक्ट पुरी तयार करू शकता. इथे आपला स्वयंपाक तयार झालेला आहे. चला तर पटकन सर्व करूया. सर्वात आधी आमरस सर्व करूया. सीझनचा पहिला आमरस छान घट्ट चविष्ट असा. थोडंसं आपल्याला केशरने गार्निश करायचं आहे. चमचमीत अशी छोल्यांची रस्सा भाजी, बटाट्याची भाजी, त्यानंतर गरमागरम असा इंद्रायणी भात, थोडंसं वरण घालायचं आहे आणि वरण तुपाची धार सोडायची आहे. गार्निशिंगसाठी थोडंसं कोथिंबीर, थंडगार अशी काकडीची कोशिंबीर, बटाटे वडा, मिरचीची भजी आणि मस्त कुरकुरीत अशी पुरी आणि कुरडई.
छान कलरफुल स्वादिष्ट चमचमीत थाली तयार आहे. या पद्धतीने तुम्ही थाली सर्व केली तर घरातील मंडळी खुश होतील, शिवाय भरभरून तुमचं कौतुक देखील करतील, खात्री आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.